सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आज मी तुम्हाला अनुताई वाघ यांच्याबद्दल माहिती देणार आहे. आपलं ठरलं होतं ना की दर महिन्याच्या 8 तारखेला मी एक स्त्रीबद्दल की जिने समाजसेवा खूप केलेली आहे, काहीतरी मोठं काम केलं आहे, पण आता त्या एवढ्या म्हणजे प्रसिद्धीच्या झोतात नाही आहेत, अशा व्यक्तींच्याबद्दल सांगणार आहे. तर त्यात मी आज तुम्हाला सांगते अनुताई वाघ यांच्याबद्दल. अनुताई बालकृष्ण वाघ यांचा जन्म मोरगाव पुणे येथे झाला होता 17 मार्च 1910 रोजी. आणि या आदिवासी समाजासाठी काम करणाऱ्या समाजसेविका आणि शिक्षणतज्ज्ञ होत्या. त्यांनी शिक्षणाद्वारे आदिवासींच्या जीवनात जागृती निर्माण करण्याचं काम केलं. पालघर जिल्ह्यातील कोसबाड येथे ताराबाई मोडक यांच्या सोबत त्यांनी बालशिक्षणाचं कार्य केलं. तर अशा या अनुताई वाघ, अनुताईंचे वडील बालकृष्ण वाघ हे सार्वजनिक बांधकाम खात्यात नोकरीस होते. वयाच्या 13व्या वर्षी इसवी सन 1923 साली शंकर वामन जातेगावकर यांच्याशी अनुताईंचा विवाह झाला. परंतु 6 महिन्यातच त्यांना वयाच्या 13व्या वर्षी वैधव्य आलं. असं असूनसुद्धा तत्कालीन सामाजिक रूढींचं बंधन झुगारून त्यांनी शिक्षण घेतलं आणि शिक्षिका म्हणून काम करीत असताना त्यांना ताराबाई मोडक भेटल्या आणि त्यांनी ताराबाईंच्या बोर्डी म्हणजे ठाणे जिल्ह्यात एक छोटंसं गाव आहे तेथे आदिवासींसाठी असलेल्या ग्राम बाल शिक्षण केंद्रामध्ये प्रवेश केला आणि तिथे इसवी सन 1947 ते 1992 अशी 47 वर्ष त्यांनी निरपेक्ष वृत्तीनं ग्रामशिक्षणाचं कार्य चालवलं. पुढे कोसबाडच्या नूतन बालशिक्षण केंद्राच्या चालक, राष्ट्रीय शिक्षण अनुसंधान आणि प्रशिक्षण मंडळाच्या कार्यकारिणी सदस्य, अखिल भारतीय पूर्व प्राथमिक शिक्षण संस्थेच्या उपाध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिलं. त्यांचे शिक्षणविषयक ग्रंथ इंग्रजी, हिंदी, गुजरातीमधून अनुवादित झाले. प्रबोधनासाठी वाहिलेल्या शिक्षणपत्रिका आणि स्त्री जागृतीसाठी असलेल्या सावित्री या मासिकाच्या त्या संपादिका होत्या. कोसबाडच्या टेकडीवर आदिवासींच्या उन्नतीसाठी एक संस्था स्थापन केली. या संस्थेलाच कोसबाड प्रकल्प म्हणून ओळखलं जातं. आदिवासींच्या शिक्षणासाठी पाळणाघरं, बालवाड्या, प्राथमिक शाळा, प्रौढ शिक्षण वर्ग, बालसेविका, ट्रेनिंग कॉलेज इत्यादी शैक्षणिक संस्था सुरू केल्या.
भारताच्या केंद्र सरकारतर्फे साक्षरता प्रसारार्थ अनुताईंनी लिहिलेल्या सहज शिक्षण या पुस्तकास इसवी सन 1981 साली राष्ट्रीय पुरस्काराने गौरविण्यात आलं होतं. आदिवासींच्या शिक्षणासाठी अनेक संस्था स्थापन करून आयुष्य वेचणाऱ्या या अनुताईंना आदर्श शिक्षिका, दलित मित्र, आदर्श माता, फाय फाउंडेशन, सावित्रीबाई फुले बालकल्याण राष्ट्रीय पुरस्कार, जमनालाल बजाज पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांबरोबर पद्मश्रीने सुद्धा सन्मानित केलं गेलं आहे. तर अशा ह्या अनुताई वाघ इतक्या वर्षांपूर्वी, म्हणजे आपल्याला स्वातंत्र्य मिळालं त्या सुमारासची ही गोष्ट आहे. 75 वर्ष झाली असं आजकाल आपण सारखं टीव्हीवरती ऐकत असतो. तर अशा वेळेलासुद्धा, म्हणजे इतक्या पूर्वीच्या काळातसुद्धा त्यांनी इतकं मोठं काम केलं. तर माझ्यातर्फे तर त्यांना शतशः धन्यवाद आणि त्यांना नमस्कार पण तेवढेच. पण खरंच कौतुकास्पद काम आहे की आदिवासी लोकं जे आजसुद्धा इतक्या वर्षानंतरसुद्धा अजून कितीतरी लोकं अशिक्षित आहेत, त्यांच्यासाठी काम करण्यासाठी काही लोकं धडपडत पण आहेत. पण इतक्या वर्षांपूर्वी हे काम करणं हे खरंच अतिशय कौतुकास्पद आहे असं मला वाटतं. तर अनुताईंना अनेक अनेक नमस्कार, धन्यवाद मंडळी.